सुरेश पुंडलिक लारोकर यांनी यावेळी लोकांच्या विकासासाठी रामटेक लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीतील अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या समस्या, महागाई, बेरोजगारी, गरिबांना शिक्षण आणि शेतकरी आत्महत्या या विषयांवर काम करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. ते ओम श्री लल्लूसाई चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव देखील आहे.
नमस्कार, मी सुरेश पुंडलिकराव लारोकर, रामटेक लोकसभा क्षेत्र विभाग 9मधून बॅट या चिन्हावरती उभा आहे. माझं चुनाव चिन्ह क्रिकेटची बॅट हे आहे. मी एक सामान्य माणूस म्हणून जनतेच्या समोर येत आहे. मी काही कुठल्या पक्षाचा नाही, मी कोणत्या पक्ष अगोदर कुठल्या पक्षात होतो नाही आणि नवीन व्यक्ती म्हणून मी जनतेच्या समोर येत आहे. माझ्या मनात जनतेची सेवा करण्याची इच्छा होती, ती इच्छा मी पूर्ण करण्याकरता, जनतेची सेवा करण्याकरता मी निवडणुकीमध्ये उभा आहे. जनतेचा एक सेवक म्हणून मी निवडणूक लढवत आहे. मला जनतेने निवडून दिल्यास मी जो बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये, जसं आपल्या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये दोन दोन MIDC आहे, हिंगणा एक MIDC आहे आणि एक बुट्टीबोरी MIDC आहे. या दोन्ही MIDCमध्ये बहुतेक छानसे उद्योग हे बंद पडलेले आहे. ते उद्योग आपल्याला समोर चालू करायचे आहे. जनतेला, सामान्य माणसाला काम द्यायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. गुन्हेगारीला आळा बसवण्याकरता पोलीस प्रशासकासोबत संपर्क करून आपल्याला गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जनतेच्या प्रत्येक समस्या मी जाणून घेईल आणि जनतेच्या सेवेकरता मी हे माझं चुनाव चिन्ह बॅट आहे, त्या बॅटवरती मी उभा आहे. तरी कृपया करून या बॅटला जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊन आता आपल्याला कोणत्याही पक्षाला न विचारता आपल्याला छक्का मारायचा आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण करील, मी तुमच्याकरता सतत कार्य करील आणि तुमच्या सेवेमध्ये सतत राहील.